सोलापुरात अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले असून नागरिकांमध्ये मोठी धास्ती निर्माण झाली आहे. विशेषतः बोरामणी नाका परिसर गेल्या काही काळापासून अपघातांचा हॉटस्पॉट ठरत आहे. आज पुन्हा एकदा या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना रविवार नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडली. मिळालेल्या माहितीनुसार एम एच बारा एन एक्स चौतीस त्र्याहत्तर या क्रमांकाची बलगर ट्रॅक्टर ट्रॉली भरधाव वेगात जात असताना अचानक रस्त्यावरून जात असलेली व्यक्ती तिच्या खाली आली. धडक एवढी जोरदार होती की त्या व्यक्तीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला असून ओळख पटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच रुग्णसेवक लादिन यांनी अँब्युलन्समधून मृतदेह तात्काळ सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आला. पुढील तपासासाठी शवविच्छेदन प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे.
काय कसं झाली घटना?
गाडी थांबलेली होती, सिग्नल लागलेलं होतं.
हा.
गाडी थांबली होती, ते दोघे येऊन थांबले साईडला, गाडीच्या बाजूला. गाडी जसं निघाली, एकट्यानं त्याला ढकललं सेकंडरी मध्ये आणि पळून गेला.
ते ढकललेला माणूस काय टू व्हीलर होता का?
नाही नाही, दोघं टू व्हीलरवर नव्हतं.
हा.
हा, दोघं सिंगलच होते.
सिंगल.
ते मागच्या गाडीवरून बघितलं त्याला ढकललेलं. मी समोर बघून निघत होतो सिग्नल सुटल्यावरती.
ढकलले. म्हणजे वारंवार अपघात घडत आहे, काय सांगाल तुम्ही?
हं. काय सांगायचं सांगा तुम्ही. एवढं मोठ्या गाडी ह्या गाड्यामध्ये येऊन पडतात म्हणल्यावर आता काय करत? तर आम्ही येऊन ठोकला का त्यांना? त्यांनी येऊन गाडीमध्ये पडतात म्हणलं काय करायचं सांगा तुम्ही ड्रायव्हर माणसं.
हा.
हा.
तुम्ही ड्रायव्हर आहेत का?
हा.